तांत्रिक मान्यता आहे जाक्र जीप. अंदाजपत्रिका रक्कम आहे चार नव्याण्णव नऊशे चोपन्न. प्राप्त रक्कम आहे चार चौसष्ट नऊशे साठ. दिलेली रक्कम आहे चार चौसष्ट नऊशे साठ. एजन्सीचे नाव आहे साई एजन्सी. दोन नंबरचं काम आहे शरदवाडी बंदिस्त गटर लाईन करणे. प्राप्त रक्कम अंदाजपत्रिका रक्कम चौदा नव्याण्णव चारशे चाळीस. प्राप्त रक्कम आहे तेरा एकोणतीस नऊ सहाशे ऐंशी. दिलेली रक्कम आहे तेरा एकोणतीस सहाशे ऐंशी.
बस एक मिनिट. त्या प्रश्नाचं उत्तर आम्ही विचारू शकतो का आता त्या सभेत? गटार योजना शरद जोर लावून वस्तीमध्ये गटार योजना झाली, किती लाखाची झाली?
उभं राहून उभं राहून सांगा
अंदाजपत्रिका रक्कम होती त्याची चौदा लाख नव्याण्णव हजार नऊशे चारशे चाळीस.
चौदा लाख मी पंधरा लाख रुपये. सगळे ओके झाली, बिल पास झाले, ओके. आता हे माझ्याकडे फोटो आहे, जिथं जिथं गटार योजना झाली तिथं तिथं त्या मालकाच्या घरापासला तर तिथं नळ्या उघड्या दिसत्यात. हे कॉन्क्रीटचं झाले, हे तुटलेले. यांची आता हे काम चालू असताना भाऊसाहेब असतील, सरपंच असतील, यांनी पंधरा लाखाचं कामकाज केलेलं आहे. पण हे काम क्वालिटी बाद झाले का काय? ह्या नळ्या का उघड्या आहेत? यांनी किती वेळा येऊन तिथं त्या कामावर शहानिशा केली, यांनी हे उत्तर देणे. आणि हा हे जर ग्रामस्थ ज्याच्या घरापाशी झाली भाऊसाहेब ज्ञानेश्वर बबन जोरी हे जर इथं असेल तर यांनी स्वतः उभं राहून उत्तर देणे त्यांच्या संगती आहेत का इथं असेल तर उभं राहायचं.
हो सर. थांबा, बाबासाहेबांचं उत्तर होऊ द्या.
हा, होऊ द्या, होऊ द्या, शांततेने घ्या.
माऊली थांब, बाबासाहेबांना बोलू दे मग बोल.
तेरा एकोण एकोणतीस सहाशे ऐंशी. तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे ऐंशी. सदरील कामकाज हे
कोणत्या विभागातून झालं?
कामका कामकाजावर पाणी पुरवठा विभागाचे नियंत्रण असते. त्यांच्या नियंत्रणाखाली हे कामकाज पार पाडले जातं. त्या ते स्वतः प्रत्यक्ष पाहणी करून पाहणी करून त्याचं मूल्यांकन केलं जातं. आपण त्या ग्रामपंचायत काय मूल्यांकन करण्याची शासनाकडून आलेली रक्कम तीच फक्त पुढे ते पुढील एजन्सीला दिली जाते. त्याच्या पुढील विषय आहे शरदवाडी फाकटे जांबूत रोड ते जोरे लवण रस्ता करणे. त्याचे अंदाजपत्रिके रक्कम आहे नऊ नव्याण्णव सहाशे बत्तीस. आपल्याकडे प्राप्त रक्कम आहे नऊ एकवीस एकशे बत्तीस. दिलेली रक्कम आहे नऊ एकवीस एकशे बत्तीस. एजन्सीचं नाव आहे जगदंबा एंटरप्राइजेस.
कोणतं कॉन्क्रीट करणार होता भाऊसाहेब? कॉन्क्रीट करणार रोड आहे का? ओके, बिल पास झाली सगळं बोलू शकतो आम्ही.
कामकाज
हो.
ते सांगा ना, त्याचं बी एम बी झालंय, एक्झिक्युटिव्ह येऊन गेलाय, ते बिल पास झालंय, त्याच्याशी आमचा
कम्प्लीट काम पाहायचं असते. ड्रेनेजची झाकणं आहेत का, कुठं तुटले का, पाईपलाईन जोडली का, त्याशिवाय त्याच्या एमबी करायची नाही.
तो पाहिल्याशिवाय बिल पास झालं.
पीएमबी झालेली आहे. त्या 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 विभागाने मेजरमेंट केलेले आहे, त्या मेजरमेंट प्रमाणे रक्कम पंचायतीला दिलेली आहे. त्या आता
ऐका ना, मग कामाचं काय ते आता तुम्हाला सांगतो, ते चेंबर बनवलेत ना, एकाही चेंबरला पाणी नाही मारलं, तुमचं बांधकाम केले किती दिवस त्याच्यावर को-
नाही, मी ही शासकीय प्रोसिजर सांगितली. त्याची एस्टिमेट आणि मूल्यांकन एमबी कशी केली जाते, कोण करते, हे पुढचे प्रश्न ग्रामपंचायत उत्तर देईल.
बिल बिल कोण पास करतो बाबा? बिल कोण पास करतो?
ही
बिल पास कोण करतो?
ही जी एजन्सी आहे ना,
एक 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 जण एक एक जण विचारा.
का ज्यावेळेस आपण जे काम झालंय, ज्यावेळेस काम बिल पास केलं जातं, ज्यावेळेस ते काम पाहिलं जातं, ज्यावेळेस ते काम ओके असेल त्यावेळेस सरपंच ते बिल पास करतो. मग ते ज्यावेळेस ते काम ओके आहे म्हणजे पाहिजे नाही ते सरपंचांनी.
तुमचं बरोबर आहे, परंतु आहे बघा, ही संपूर्ण जबाबदारी त्या खात्याच्या तांत्रिक अधिकाऱ्यांची असते.
वरिष्ठांचे एक्झिक्युटिव्ह असतो.
तांत्रिक अधिकाऱ्यांनी ते बिलच करायचं नसतं, पहिला मुद्दा.
हो,
ते काम त्यांनी बिलच बनवायचं नसतं, ग्रामपंचायतीला नोटीस द्यायची असते की हे हे काम तुम्हाला, ऐका ना,
ते तेव्हा पण
ऐका ना सर, बिल पास झाले मग आता
ऐका ऐका, तुम तुम्हाला हे हे काम आम्ही दिलेले आहे एजन्सीने, जिल्हा परिषदनी, ह्या कामाच्या त्रुटी आहेत त्या तुम्ही पूर्ण करा, त्याशिवाय आम्ही एमबी करणार नाही. पण त्यांनी ती एमबी केलेली, तुम्ही म्हणताय आता त्या अपूर्ण एमबी झालेली, ते काय ना आम्हाला काय माहित नाही, ते पंचायत उत्तर देतील.
होतोय.
नाही नाही एम हो
तुम्ही
आमरे
ऐका, ते बिल पास काय झालं त्याचं उत्तर द्या.
हा तो घेऊ तो अरे तो विषय घेऊ तुझा.
एक्झिक्युटिव्ह येऊन बघून गेलाय ना, या कामाचा एक्झिक्युटिव्ह येऊन बिल बघून गेलाय, त्याने पास केले.
सदरील कामाच्या बाबत आहे ना, पाणी पुरवठा अधिकारी जो काय बांधकाम अं, पाणी पुरवठा अधिकारी एक्झिक्युटिव्ह असेल ते प्रत्यक्ष पाणी करून गेलेले, त्यांनी एमबी बनवलेली आहे, प्रत्यक्ष पाणी करून.
नाही, त्यांनी पाणी केलं तर आम्हाला लेखी द्या.
हा
त्यांनी पाणी करून बिल पास झालं तसं लेखी द्या.
हो,
हा हा
त्यां- हा
त्याच एमबीची मेजरमेंट बिलाची झेरॉक्स त्यांना द्या,
हा लेखी द्या लेखी.
मेजरमेंट दिलं चार.
त्यांना द्या.
हा लेखी द्या.
आणि याच्या बाबत काय असेल तर वरिष्ठाशी त्यांनी दाद मागा, वरिष्ठाची दाद मागा म्हणा.
हा, की कोण अधिकारी असतो ना त्यांनी पास जे काम ते कंप्लीट झाले, काम कंप्लीट काय झालं, सरपंचांनी ज्यावेळेस सही केली त्यावेळेस त्यांचे पैसे गेले. मग ते काम कंप्लीट नसताना सही कसं काय केली?
अरे बाबा तिकडून एम बी होऊन येत, मग आम्ही ती रक्कम देऊ.
मेजरमेंट का बरं असते.
अहो मग तुम्ही काम काम होतं ना आपलं पाणी नाही.
हा पाणी पाणी नाही नाही बांधकाम खात्यानेच पाणी केलेले आहे तिथे.
सांगा खराडे साहेब, सांगा. थांबा,
हे पहा, कामाच्या बाबतीत टेंडर दिलं, एस्टिमेट झालं, टेंडर झालं.
शांतता.
हो, तुम्हाला फक्त माहित असेल ना तुम्ही बोला.
ऐका ना, शंभर टक्के मी काम अधिकारी टाकले.
ओके ओके.
आम्हाला माहिती नाही, त्यांना भाऊसाहेबांना माहिती
नाही नाही, असं त्या कामासंदर्भात सांगतो मी.
सांगा. ओके, हो, सांगा ना.
एक कामाचं तुम्हाला निधी मंजूर झाला, त्याचं एस्टिमेट झालं, एमबी झाली. एमबी केलेली पंचायत समितीच्या शाखा त्या पाणी पुरवठा त्यांनी केली, ही जबाबदारी त्यांची मुळात. ही बिल काय कसं बनवायचं, पाणी करून बनवायचं, पैसे ग्रामपंचायत आले ते
मग इथं मी ग्रामपंचायत ग्रामपंचायत का?
नाही नाही, तुम्ही तसं लेखी द्या ना, त्यांनी पाणी करून पाय- त्याची संमती घेतली.
तुम्हाला एमबीची जाहिरातच देतो ना
ऐका ऐका. नाही नाही, ग्रामपंचायत लेटर द्या ना तुम्ही.
तुम्हाला, एमबी मूल्यांकन जाहिरातच देतो आपलं एमबी एस्टिमेट.
हे बघा, तुम्ही तुम्ही त्यांच्यावर टाकलं, तुम्ही त्यांच्यावर टाकलं ना, तसं ग्रामपंचायत लिहून द्या ना, त्या अधिकाऱ्यांनी केल्याच्यानंतर आम्ही हे केलं. तुम्ही लिहून द्या.
आता बिल एमबी झाल्याशिवाय बिल देता येते का?
कलकल करू नका.
नाही, नाही, तुम्ही लेखी द्या तुम्ही. तुम्ही लेखी द्या आम्हाला.
एक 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 जण प्रश्न विचारा, उभं राहून विचारा, एक एक जण विचारा.
तुम्ही का तुम्ही म्हणता ना त्या अधिकाऱ्यांनी पास केलंय.
प्रशांत प्रशांत सायलेंट बोला, सायलेंट बोला.
आणि तुम्ही एक मिनिट ऐका, त्या अधिकाऱ्यांनी दिले ना, तुम्ही द्या ना आम्हाला लेखी
बरोबर आहे ते.
एक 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 जण बोला.
चॅलेंज करतो, त्याच्यावर तक्रार करता येईल.
ज्या ना आम्हाला ग्रामपंचायत लेटर काढून देऊन द्या. त्याने आम्हाला असं बिल पास करायला सांगितलं, आम्ही असं हे केलं. विषय नाही, आम्ही काय करायचं पाच करून
एमबीची
असं काय लिहून द्यायचं, असं का देता येईल?
कसं काय असं कसं काय देता येईल?
तुम्हाला मूल्यांकन आहे, एस्टिमेट आहे, असं तुम्हाला लिहून कसं
इस्टिमेट आहे, एमबी आहे, सगळं.
नाही नाही, तसं नाही.
बिल तेवढं पास झालं आम्हाला झालं पास तेवढं बिल.
एमबी नुसार त्या शाखामध्ये मूल्यांकन केलं ना.
काम झाले, बिल पास झाले.
हा, त्या बिलाच्या मूल्यांकन जादा दिला असेल तर मग यांची चूक आहे.
एक एक जण बोला ना.
ते बिलामध्ये पैसे गेले ना.
आम्ही म्हणत नाही यांची चुकी आहे, त्या अधिकारी आहे का नाही, आम्ही असं म्हणत नाही का यांची चुकी आहे, त्या अधिकारी चूक आहे, त्याला शासन झालं पाहिजे.
ऐका ना, त्यांनी समजा सहा लाखाचं किंवा तेरा लाखाचं बिल केलं, त्या बिलानुसारच पैसे दिलेत ना, जादा तर पैसे दिले नाही.
आम्हाला त्याचे पैशाचे काय मतलब नाही, आम्हाला काम नाही सुधारणा झालं हे म्हणणं आहे आमचं. तुम्ही म्हणता ना अधिकारी पास आहे, आम्हाला तर लिहून द्या तुम्ही.
ऐका ना,
मूल्यांकन केलेलं आहे, त्यांनी फेर तपासणी करण्यात
चौकशी करा तुम्ही, फेर तपासणी करा,
या ठिकाणी थांबा एक मिनिट प्रशांत सर.
फेर तपासणी करायला लावते त्यांना, पत्र्यावर करा.
कृपया जे गटार योजना आहे, जे कृपया सगळ्यांनी शांतता.
शांतता घ्या.
जी पाणी पुरवठा आणि गटार योजना झालेली आहे तिचं मेजरमेंट बिल हे एक्झिक्युटिव्हनी केलेलं आहे आणि त्याची सदरू पाहणी करण्याचा अधिकार त्यांना आहे. त्यांनी ते बिल केलंय, ग्रामपंचायतकडे आलंय, ग्रामपंचायतीनं गव्हर्नमेंटकडे म्हणजे कॉन्ट्रॅक्टर पारित केले. याला ग्रामपंचायतनी पाहणी करणं किंवा बिल करणं हे ग्रामपंचायतच्या हातामध्ये नाही. आणि ज्यांचा अपेक्षा आहे
ग्रामपंचायत आणि सरपंच कशासाठी?
हो का? ऐका ऐका,
अरे बाळा,
गावकीचं काम हे पाहणं ग्रामपंचायतचं काम आहे, एवढं मला कळतंय.
ते बिल एमबी होऊन येतं तिकडून
वरून आलेले सगळे काम ग्रामपंचायतने फक्त देखरेख करणं, काम करणं हे ग्रामपंचायतच्या हातात नाहीये.
ग्रामपंचायत फक्त तिथून एमबी होऊन येतं, एमबी होऊन येतं त्या पद्धतीने बिल ग्रामपंचायत हा
ग्रामपंचायतच्या हातात काम करणं नाही तर ग्रामपंचायत नियंत्रण करणं, त्याची देखभाल करणं हे ग्रामपंचायतचे काम आहे.
असं आहे. हा.
ग्रामपंचायत ग्रामपंचायतचं काम काय? देखभाल करणे, देखभाल करणे, देखभाल केली
आणि पाणी खाली काढून देणे ही देखभाल ही ग्रामपंचायतने करणे. आता लेखी द्या भाऊसाहेब, कच्च्या प्रोसिडिंग वर यायचं नाही.
वरी लेखी भाऊसाहेब बोला.
मागचं आमचं सहा मुद्दा बाकी, ते मागचं प्रोसिडिंग मागच्या पानावर आम्हाला आता दाखवा. जे कॉम्प्युटर कॅमेरा जे तुम्ही
सगळं आहे, सगळं आहे.
ते एक एक विषय घेऊ नका.
त्याच्यामुळे तुम्ही आता नाही, एक विषय घ्या, पण तुम्ही कच्च्या पानावर प्रोसिडिंग करायचं नाही.
रेग्युलर तो पण घेऊया. तुम्हाला त्याचं काय नाही, त्याची प्रत देऊ तुम्हाला.
कच्च्या पानावर प्रोसिडिंग करायची आता नाही, नाही तुम्ही पक्क्यावर घ्या आता. नाही, कच्च्यावर घ्यायचं, पक्क्यावर घ्यायचं प्रोसिडिंग.
थांबा, गोंधळ घालू नका. डॉक्टर वर बोटा नका करू. ग्रामसभा आहे ही, काय दंगा सभा नाहीये. एकदम शांततेत कुणीही काय करायचं नाही,
प्रोसिडिंग कच्च्या पानावर चालत नाही.
उगाच हे करायचं नाही, कुणीही दादागिरी करायची नाही किंवा खाली बसा, शांततेत खाली बसा.
पक्क्या पानावर प्रोसिडिंग.
प्रश्नाचे दहा वेळा एकच प्रश्न, तू एकदा दोन वेळा प्रश्न विचार. एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, एक एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, एक एक मिनिट ऐक. ए, खाली बसा, खाली बसा. वेगळं प्रोडक्शन आहे ना, सगळे खाली बसा. ऐका, थांबा एक मिनिट, एक मिनिट ऐका. हो, खाली बसा एक मिनिट. ऐका ऐका, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. शांतता, शांतता, खाली बसा,
पदावर मागं हात बोलायचं. आम्ही खाली बसतो ना,
खाली बसा. एक एक बोला.
आम्ही
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, हो, खाली बसा, सगळ्यांना खाली बसा.
आम्ही आणतो ना, आम्ही तेच बदल का पदावर आहे का पदावर सांगा तुम्ही.
थांबा, थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट. हो डॉक्टर ऐका, एक मिनिट ऐका, एक मिनिट, एक एक मिनिट. शांताराम सगळे उत्तर भेटेल. एक मिनिट ऐका, हे सभागृह आहे.
त्याच्यात प्रत्येकाला अधिकार.
ऐका ऐका ऐका, एक मिनिट, एक मिनिट ऐकून घ्या. शांतता, एक मिनिट आकाश, एक मिनिट. सर्वोच्च सभागृह चालू असताना एका व्यक्तीनं किती प्रश्न विचारायचे आणि त्या व्यक्तीला किती वेळा उत्तर द्यायची हे
प्रश्न एकच विचारतो आम्ही गटार योजनेचा, दुसरा प्रश्न विषय
आम्हाला तोच प्रश्न विचारायचा. आणि
त्याच्यात त्याच्यात तुम्ही म्हणले देखभाल, त्या देखभालचा मुद्दा मी उचलला. तुम्ही देखभाल म्हणजे ना ग्रामपंचायत फक्त देखभाल.
डॉक्टर एक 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 मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
तुम्ही एक मिनिट ऐका, आमचं एक मिनिट ऐका. तुम्ही तुम्ही अध्यक्ष आहे, तुम्ही अध्यक्ष आहे, तुम्ही आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहे.
हा बोला.
तुम्ही म्हणले काय देखभाल, मग आम्ही काय म्हणतोय देखभाल कोणती गटार योजना, दुसरा प्रश्न आहे का आमचा? तुम्ही त्या नळ्या आता प्रत्यक्ष येऊन पहा, पाणी खाली सोडून पहा, ओके झालं तर आम्ही ओके म्हणणारच आहे ना. आम्ही आम्ही काय त्या त्या प्रश्नासाठी तुमच्या संग भांडत नाही. एक एकच प्रश्न आहे तरी
ऐका, ह्या तुमच्या प्रश्नाला वरिष्ठाशी तुम्ही पत्रव्यवहार करा.
व्यवहार करायचा चौकशी करायची. ओके.
वरिष्ठ योजनेशी
नाही नाही, पंचायत करेल.
ग्रामपंचायत
पंचायत या ठिकाणी वरिष्ठाकडे दाद मागेल आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल.
नाही.
स्वागत आहे यांच्या निर्णयाचं आपल्याला.
सीसीटीव्ही असेल, लॅपटॉप असेल, ह्या प्रत्येक गोष्टी आपण सर्व जीएम वरून अं, खरेदी केलेल्या आहेत. एकही वस्तू अशी नाही की ते ज्या ठिकाणी
जीएम पोर्टलच्या बाबतीत सविस्तर सांगा
माध्यमातून. जीएम पोर्टल हेच सांगतंय की हे शासकीय पोर्टल आहे की जे तर ही सर्व बिलं आम्ही आहे ना जीएम वरचीच बिल आहे, याच्यात एकही वेगळं बिल नाही. म्हणजे सांगण्याचा मुद्दा जो त्या दिवशी मुद्दा निघाला होता कुणी का सहा हा सत्त्याण्णव.
किती पैसे टोटल? हार्ड डिस्क किती झालो? टोटल कॉस्टिंग किती दिली?
ग्रामपंचायतीने सीसीटीव्ही कॅमेरे बसवले, ते किती बसवले?
सहा.
सहा बसवले. सत्त्याण्णव हजाराचे कॅमेरे बसवले. यांची पूर्णपणे माहिती आम्हाला द्या.
द्या बस.
नाही का? जीएमचं नाही.
जीएमचं परिपत्रक होता ना.
हा, सगळं जीएम पोर्टल वरती झालेल्या सर्व खर्चांचे तुम्हाला अं, दिले जाईल, बिले दिली जाईल.
सांगा सांगा
आता नाही का?
शांताराम उठून बोल ना बाबा, बोल काय विषय?
बिल आता नाही का?
बिल आता आणली दोन तीन बिलं जी ज्या
तेव्हा
बोला बोला.
पोच घेऊन देऊन टाक.
मागच्या वेळेस आमच्या ग्रामसेवकांनी सांगितलं होतं तुम्हाला पुढच्या वेळेस तुम्ही जे जे प्रश्न सांगणार त्याचे संपूर्ण उत्तर आम्ही जागेवरती देऊ. तुम्ही पुढच्या विषय किंवा पुढची तारीख आम्हाला ढकलून देऊ नका. आजचे उत्तर तुम्ही आम्हाला
यांना यांना प्रिंट द्या.
ते झेरॉक्स मारून तुम्हाला बिल दिली
आणि एक दुसरा प्रश्न कॉम्प्युटर बाबत सांगा मला.
बघा, कॉम्प्युटर बाबत सांगतो, त्याला लॅपटॉप असे म्हटलं जातं.
साहेब
हा
खाली खाली बसून एक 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 जण बोला.
नाही, नाही, तुमचं ते पण
संगणक
सर, त्यांच्या नाही, नाही, ऐका.
तुम्ही बोला.
संघ ऐका ऐका ना, सांगतो तुम्हाला. त्यांचं तुम्हाला आहे ना त्याची प्रत घ्या. जो आराखड्याला धरलेला आहे, आराखड्यात त्यांनी धरलेला असता आदल्या वर्षी, ते तर काय बदलता येत नाही कारण ते ऑनलाईन केलेला असतो आराखडा. आम्हाला सुद्धा चेंज करायचा अधिकार नाही ऑनलाईन केल्यावर. त्या आराखड्यात त्यांनी काय धरले ते पहा, त्याची प्रत घ्या तुम्ही. परत त्यांनी खरेदी केलेल्या बिलाची प्रत घ्या, ते आहे का नाही ते विषय संपला. आराखड्यात मंजुरी आहे ते आदल्या वर्षीच्या बिलात अशा हा? संगणक नाही त्यांना. तुम्ही म्हणताय संगणक, पण त्यांच्या आराखड्यात लॅपटॉपच आहे.
आराखड्यामध्ये लॅपटॉप हेच अक्षर आहे त्याच्यात.
आणि खरेदी बी लॅपटॉपची आहे, हे सांगा.
लॅपटॉप आहे.
आराखड्यात
म्हणणं मान्य आहे आम्हाला. लॅपटॉप आहे ना, तर लॅपटॉप काही दिवस ग्रामपंचायतीत असतो का?
काम करण्यासाठी तो
काम करण्याच्या निमित्ताने, ग्रामपंचायतीचं काम करण्याच्या निमित्ताने तो माझ्याकडे असतो. मग समजा मी इथं आल्यानंतर आपण मी जेवढं उपलब्ध लोकांना देता येईल तेवढं देतो. इथे ऑपरेटर
आम्हाला सातबारे वगैरे काढायला पाहिजे.
सात
किती तारखेला खरेदी केलेलं आहे?
किती तारखेला
खाली खाली बसून नका बोलू, एक एक जण बोलवा.
कॉम्प्युटर किती तारखेला खरेदी केला?
खरेदी तारीख सांगा ना.
सीसीआयडी काय?
आपली ग्रामपंचायत मुंबई एकोणीशे अठ्ठावन्न अधिनियमनुसार जे ग्रामपंचायतला आपल्या सीएससी आयडी भेटलाय त्याचा भाऊसाहेबांनी किती जणांना आता उपयोग झालेला आहे? कागदपत्र किती जणांना काढून दिले? सरपंचांनी काही माहिती नाही, काहीच नाही.
संगणक आहे आपला तर
संगणक सर्वांना काही कागदपत्र नाही.
कॉम्प्युटर आहे.
तिथं आता आम्ही गेलो तर नसतं ते, पण आता तो
कॉम्प्युटर आहे तरी परत काढायला जावं लागत.
थांबा थांबा डॉक्टर थांबा, त्यांना बोलू, त्यांचं उत्तर मिळेल. डॉक्टर तुम्ही एक एक बोला, काही जरा सायलेंट.
पोस्ट तयार नाही झाली, स्वतंत्र झाली वीसला.
हे का आपली आपली ग्रामपंचायत दोन हजार वीस ला अं, स्वतंत्र झालेली आहे. ऑपरेटरची पोस्ट रिक्त असल्यामुळे
रिक्त आहे. लॅपटॉप आहे ना? आहे, सांगितलं. एक एक जण बोला. एक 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 जण.
ऐकून घ्या, ते डॉक्टर पंचायतीच्या ऑफिसमध्येच आहे, ते फक्त कामानिमित्त काय टायमाला
ग्रामपंचायती सांगा.
ग्रामपंचायतीत
एक एक जण ऐका ना, एक एक जण एक एक
साहेब, आपण कॉम्प्युटर किती तारखेला खरेदी केली याची तारीख सांगा आम्हाला.
तारीख सांगा. बिल सांगा.
एकवीस डिसेंबर तेवीस.
एकवीस डिसेंबर तेवीस, चोवीस अख्खे झाले. आता गावचा विकास आराखडा बनवताना हे करताना मी प्रत्येक वेळेला मी माझीच पत्र आहे, त्यांच्या गावात गावातलं पत्र आहे, हे म्हणतात तेवीस सालात खरेदी केलं, मान्य आहे. तुम्ही म्हणता अधिनियम शासनाचा आहे, पण त्या तेवीस पासून चोवीस मध्ये तुमच्या मासिक शिप- सभेच्या प्रोसिडिंग मध्ये आपल्याला कॉम्प्युटर ऑपरेटर भरायचा आहे. त्याच्यात मासिक सभेत या सदस्यांचं कोणतं ते वेळेला ते घेतलाय का? कॉम्प्युटर ऑपरेटरची माहिती तुम्ही घेतली का? याची माहिती आम्हाला द्या.
ते सांगितलं, ते सांगितलं.
रिक्त आहे, पण रिक्त आहे, पण तुम्ही एक वर्ष का भरली नाही? आपलं
नाही नाही
मी त्याची प्रत्येक वेळेस मागणी मला तुमच्यासाठी माझ्या फायद्यासाठी माहितीसाठी सांगतो. मला पत्र बनवायचं असलं भाऊसाहेब कधीतरी दोन तीन दिवसातून ग्रामपंचायत मध्ये असतात, ज्या वेळेला वळसे पाटील साहेब तिथे असतील, ते आम्हाला दहा अकरा वाजता कळतं का साहेब असतील ते आहेत, त्यावेळेला आम्हाला जर पत्र बनवायचं असलं तर इथून पत्र घ्यायचं, कोरं पत्र घ्यायचं, जांबूतला जायचं, जांबूत करून पत्र बनवायचं, इथं यायचं, यांची सही शिका घ्यायचं आणि मग ते पत्र जमा करायचं. यांनी तुम्ही तेवीस सालात कॉम्प्युटर घेतलं हे आम्हाला मान्य आहे, पण ऑपरेटर तुम्ही एक वर्षभर भरला नाही आणि तुमचे कॉम्प्युटर
तुम्ही बोला ना.
सध्या हे
तुमचं कॉम्प्युटर ग्रामपंचायत मध्ये असताना ग्रामपंचायत मध्ये असताना माझ्यासारख्या नागरिकाला गावचं काम करीत असताना दरवेळेस पत्र बनाय दुसऱ्या ग्रामपंचायत मध्ये जाऊन येऊन इथं परत सरपंच आणि ग्रामसेवकाला सही शिक्का घ्यावा लागतो. फक्त तुम्ही एवढं उत्तर द्या का एक वर्षभरात तुम्ही ही जाहिरात का सोडली नाही? कॉम्प्युटर कॉम्प्युटर ऑपरेटर
तुम्ही सांगा ऑपरेटर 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 ग्रामसभेमध्ये एका व्यक्तीनं किती मुद्दे उपस्थित करावे सगळ्यांनी सांगा.
नाही नाही
अध्यक्ष, तुमचे मुद्दे ऐका ऐका, तुमचे काही मुद्दे सांगायला दोन माणसाला उठायचा का नाही? काय उठायचा तुम्ही?
ते शासन नियुक्त आहे, ते शासन नियुक्त आहे, शासन नियुक्त आहे.
हा ऐक ना, बरोबर आहे. आमचे मुद्दे आमच्या बाजूवर मुद्दे मांडायला गेला पाहिजे. बोला बोला. हे काय आपल्या गावचे आहे? बोला बोला. आपल्याकडे अमोल डेअरी आहे का नाही? तुम्ही सांगा सगळे, आहे का नाही अमोल डेअरी आपल्याकडे? आपल्या वस्तीवर वॉटर एटीएम आहे का नाही? आपल्या वस्तीला येणारा रोड मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत आता बसलाय, पण आता आमच्याकडे दहा ते पंधरा टायर चौदा टायर टँकर येतोय. त्या टँकर मध्ये फुल लोड असतोय. चार ते पाच वेळा त्या रोडच्या येताना बाठे तुटले. पर्यायाने मी भाऊसाहेबांना चार पाच वेळा विनंती केली, सरपंचांना विनंती केली, अण्णाला विनंती केली का आमच्या रोडला मुरम टाका. का आता डेअरी असल्यामुळं आमच्या रोडला दोन टाइम वर्दळ आहे, सकाळ संध्याकाळ. परंतु काय त्या मुरमाचं सगळीकडे मुरमीकरण झालं, आपल्या रोडला मुरमीकरण झालं नाही.
बोला,
आता सध्या मी खाजगी मशीन गणेश लावलं का नाही सांग, किती तास झाले आपल्या मशीन आपल्या रोडला?
थांबा थांबा, त्यांना बोलू द्या. बोला,
रोड का नाही सगळ्या रोडला मुरम टाकला. हा रोड काय पाकिस्तानचा आहे का?
कोणचा आमचा रस्ता राहिला? कोणता रस्ता राहिला? आमचा रस्ता राहिला.
काय?
कोणता रस्ता राहिला?
थांबा थांबा,
नाही नाही.
बोल तू, तू बोल, बोल बोल अशोक बोल, अशोक बोल, थांबा, थांबा, बोलून त्याला. बोल, बोला.
सिमेंटचा रस्ता आहे तिकडे मंजूर व्हायचा, डांबरी तिकडे यायचा, मुरुम तिकडे यायचा.
थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट,
आमचे रस्ते काय इकडे काय? आम्ही दुसऱ्या गावात जायचे का राहायला?
तुम्ही तुम्ही पत्रव्यवहार का केले नाही?
थांबा, बोल, एक बोलू द्या, बोल.
आम्ही ग्रामपंचायतचा पाठपुरावा चालू आहे आमचा, आम्ही त्यांनाच सांगतो ना.
मग आमच्या ग्रामपंचायत पाठपुरावा काय? आम्ही त्यांना सांगतो, आम्ही का तुम्हाला म्हणले सदस्यांना काय विचारलं तुम्ही मुरम का नाही टाकला? अध्यक्ष सांगायचं मुरलीकरणाचं काम झालं, भाऊसाहेब म्हणतात, उत्तर भाऊसाहेब येतील ना.
ऐका ना, मुरमीकरणाचं काम समजे म्हणतात झालं, कुठं झालं, बिल निघले आणि आता समजे म्हणतात मुरमीकरणाचं काम झालं नाही, बिल कशी काय निघले?
पुढे झाले.
आता
प्रशांत, चुकीचं झालं का? थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
बघा,
प्रशांत, प्रशांत सांग.
जाग्या विषयाला वेगळा वळण नका देऊ.
थांबा, ऐकू द्या प्रशांत.
म्हणलं पाहिजे नियमाचा आहे. मुरम टाकला, एक मिनिट ऐका, मुरम टाकला रस्ता हा एक रस्ता पुन्हा खराब होणार आहे.
एक मिनिट.
पुन्हा या पावसात पुन्हा टाकतील. कुठेतरी सगळ्यांनी समज विचारा नाही घेतली.
अरे पहिलं मुरम टाका, त्यांचे पैसे नाही दिले.
पैसे द्यायला पाहिजे ना यांच्या मशनी बिशनीचे.
हो सर, thank you.
नाही नाही, रस्ता हा रस्ता वरचा रस्ता हा पुन्हा खराब होणार आहे. त्या पावसात पुन्हा मुरम टाकता येईल. हे काय विषय बांधणार नाही, पण यांचे पैसे द्यायला पाहिजे ना. पैसे द्यायला पाहिजे ना यांचे बिल जमा झाले.
ऐका, ग्रामसभेत विषय.
एक मिनिट, अं, घरपट्टी.